नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या राशी स्वामी चमत्कार या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा राशीबद्दल जिचं नशीब दिवाळीनंतर 180 अंशांनी बदलणार आहे. होय, आपण बोलतोय कुंभ राशीबद्दल. दिवाळीनंतर सुरू होणारा हा काळ तुमच्यासाठी चमत्कार घेऊन येणार आहे. ज्या गोष्टींपासून तुम्ही आजपर्यंत घाबरत होता त्या आज तुमच्या पायाशी येणार आहेत. दुःखाचे दिवस संपले, आता सुखाचं पहाट होणार आहे. फक्त एकच गोष्ट आहे जी तुम्ही केली नाही तर हे सर्व यश तुमच्याकडे कायम राहील. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ती एक खास गोष्ट जी तुमचं नशीब कायमचं बदलू शकते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या खास व्हिडिओमध्ये, जिथं आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या त्या अद्भुत परिवर्तनाबद्दल. दिवाळीनंतरचा काळ हा राशींसाठी काही किती विलक्षण घडामोडी घेऊन येतोय हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. जे लोक खूप काळापासून आर्थिक ताणात होते, मनाने खचले होते, त्यांच्यासाठी हा काळ सोन्याची संधी ठरणार आहे. कारण कुंभ राशींसाठी आता काळ बदलतोय, दुःखाचं रूपांतर सुखात होणार आहे. पण लक्षात ठेवा, या एका गोष्टीपासून दूर राहिलात तरच चमत्कार घडेल. पुढे जाण्यापूर्वी हे लक्षात ठेवा, प्रत्येक शब्द या काळात खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. भाग्यवान ठराल. दिवाळी हा उत्सव फक्त प्रकाशाचा नाही तर नव्या सुरुवातीचा संकेत असतो आणि कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी हा संकेत खूप मोठा आहे. घरात दिवे लावलेत, पण आता विश्व तुमच्या आयुष्यात प्रकाश आणणार आहे. नशिबाचे दरवाजे उघडायला तयार आहेत, फक्त तुम्ही योग्य वेळ ओळखायला हवी. हे दिवस धनलाभाचे आहेत, नवे काम सुरू करण्याचे आहे, पण थांबा, अजून एका एक लहानशी चूक तुम्हाला या सगळ्या शुभ काळापासून दूर नेऊ शकते. कोणती आहे ती गोष्ट ते ऐकून ते आपण थोडं पुढे जाणून घेऊ. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कुंभ राशींच्या व्यक्तींनी या काळात गुरु आणि शुक्र दोघांची साथ मिळत आहे, ज्यामुळे तुमचं भाग्य खुलणार आहे. काही लोकांना अचानक आर्थिक लाभ मिळेल, काहींना जुने थकलेले पैसे परत मिळतील, नोकरीत अडकलेले प्रोजेक्ट्स मंजूर होतील, घरात आनंदाचे वातावरण असेल. पण या काळात अहंकार तुमचं नुकसान करू शकतो. लक्षात ठेवा, विश्व तेव्हाच देतं जेव्हा मन नम्र असतं. म्हणून नम्र राहा, कृतज्ञ राहा आणि काम करत राहा.
अनेक कुंभ राशीचे लोक गेल्या काही महिन्यात मानसिक ताणातून गेलेत. घरात वाद, मनात गोंधळ आणि निर्णय न घेता येणं हे सगळं मागे राहणार आहे. आता तुम्हाला शांततेचा काळ मिळतोय. पण एक गोष्ट स्पष्ट, जर तुम्ही जुन्या आठवणींमध्ये अडकून राहिलात तर नशिबाची ही सुवर्ण संधी हातातून जाईल. पुढे पहा, भूतकाळ विसरा, कारण नवं आयुष्य तुमचं स्वागत करतंय. विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे टाईप करा. कुंभ राशींच्या लोकांसाठी नातेसंबंध सुधारण्याचा हा उत्तम काळ आहे. ज्यांच्याशी मतभेद झाले होते त्यांच्याकडूनही आता समेटाचे ऑफर येऊ शकते. नात्यांमधील गैरसमज दूर होतील. पण सावधान, प्रत्येक माणसावर विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. काही लोक फक्त तुमच्या यशावर मत्सर करतील, म्हणून कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. हा काळ तुमचं भविष्य ठरवणार आहे, म्हणून विचारपूर्वक पाऊल टाका. दिवाळीनंतर काही दिवस तुम्हाला विचित्र स्वप्न पडतील, मनात अस्वस्थता वाटेल, पण घाबरू नका. हा संकेत आहे की विश्व तुमच्यासाठी ऊर्जा बदलवतंय, नवा काळ सुरू होतोय. या काळात लक्षात ठेवा, घरात साफसफाई करा, देवाजवळ दिवा लावा आणि मनात नकारात्मक विचार ठेवू नका. जितकं शुद्ध वातावरण तितकी धनलाभाची शक्यता जास्त. अनेकांना वाटेल की मालामाल खरंच होईल का? होईल, पण अट एकच आहे, प्रयत्न सुरू ठेवा. कारण नशिबाला हलकं समजू नका, ते मेहनतीचं उत्तर देतं. या काळात केलेले छोटे छोटे निर्णयही मोठे परिणाम देऊ शकतात. म्हणून योग्य वेळ ओळखा आणि नवे निर्णय घ्या. थांबा, अजून सांगते. एक खास गोष्ट आहे जी तुम्हाला या काळात नक्की टाळायची आहे. ही गोष्ट म्हणजे नकारात्मक बोलणं. होय, कुंभ राशींच्या व्यक्तींनी या काळात तक्रार करणं, दोष देणं किंवा नकारात्मक शब्द वापरणं पूर्णपणे बंद करायचं आहे. कारण शब्दांना शक्ती असते आणि या काळात तुमचे शब्दच वास्तवात बदलू शकतात. म्हणून जेव्हा बोलाल तेव्हा फक्त सकारात्मकच बोला. काहींना या दिवाळीनंतर नवे कामाच्या ऑफर येतील, काहींना परदेशातून पैसा मिळेल, काहींना जुने गुंतवलेले पैसे परत मिळतील. हे सगळं विश्वाचं दान आहे. पण लक्षात ठेवा, या काळात पैशांचा दिखावा करू नका, कारण जितकं तुम्ही नम्र राहाल तितकं भाग्य तुमचं वाढत जाईल. हे कायम लक्षात ठेवा. आता थोडा विचार करा, गेल्या काही महिन्यात जे दुःख मिळालं त्यामागेही कारण होतं. ते दुःख तुम्हाला तयार करत होतं या सुखाच्या काळासाठी. म्हणून आता कोणत्याही गोष्टीची भीती बाळगू नका. दिवाळीनंतर सुरू होणारा हा काळ तुमच्या आत्मविश्वासाला नवा आकार देईल. या काळात काही लोक तुमच्याकडे मदतीसाठी येतील, त्यांना मदत करा, कारण जे तुम्ही द्याल ते 10 पट परत तुम्हाला मिळेल. या काळात केलेले दान किंवा सेवा तुमचं भाग्य अधिक उजळवतील. लक्षात ठेवा, धन फक्त साठवायचं नाही तर वाटायचंही असतं.
जर तुम्ही विद्यार्थी असाल तर हा काळ अभ्यासासाठी उत्तम आहे. लक्ष केंद्रित राहील आणि यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना बढतीची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवे ग्राहक मिळतील. पण पुन्हा एकदा सांगते, गर्व टाळा, कारण गर्व हा धनलाभाचा सर्वात मोठा शत्रू असतो. कुंभ राशींच्या लोकांसाठी आरोग्याच्या बाबतीतही हा काळ सुधारणा घेऊन येईल. जुने आजार कमी होतील, मन प्रसन्न राहील. पण रात्री उशिरा झोपणं टाळा, कारण शरीर आणि मन दोन्हीही संतुलित ठेवलं तरच नशिबाची गती कायम राहील. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा काळ तुमचं भविष्य घडवू शकतो, पण तुम्ही जुन्या सवयींमध्ये अडकून राहिलात तर परिणाम हा उलटा होऊ शकतो. म्हणून बदल स्वीकारा, नवं काहीतरी शिका. हे दिवस शिक्षण, विचार आणि कृतींसाठी खूप उत्तम आहेत. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थांबा, अजून महत्त्वाचं सांगते. दिवाळीनंतर तिसऱ्या आठवड्यापासून ग्रहांची रचना बदलते. शनी तुमच्या बाजूला येतोय, तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. पण शनीला नाराज करणाऱ्या गोष्टींपासून कायम सावध राहा, जसं की खोटं बोलणं, इतरांचं वाईट करणं आणि अधीरपणा. या काळात देवावर श्रद्धा ठेवा. सकाळी उठल्यावर शुभम करोती कल्याणम म्हणत दिवसाची सुरुवात करा. मनात शांतता ठेवा, कारण शांत मन हे नशिबाचं द्वार उघडतं. काही दिवसातच तुम्हाला परिणाम दिसायला लागतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात खूप मोठा बदल घडणार आहे असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कुंभ राशींच्या स्त्रियांसाठी हा काळ विशेष आहे. घरात सन्मान वाढेल, नवऱ्याशी संबंध सुधारतील, आई वडिलांच्या आशीर्वादाने प्रगतीचा मार्ग खुलेल. पण घरातील वडीलधाऱ्यांशी वाद टाळा, कारण त्यांचा आशीर्वादच तुमचं रक्षण करेल. कुंभ राशींच्या पुरुषांना या काळात काही नवे प्रोजेक्ट सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. आत्मविश्वास वाढेल. लोक तुमचं म्हणणं ऐकतील, पण अधीर होऊ नका. योग्य वेळी घेतलेला निर्णयच यश देतो. अनेकांना विचार येईल, मी एवढं दुःख भोगलं, आता खरंच बदल होईल का? तर होईल, फक्त विश्वास ठेवा, कारण विश्व कधीच अन्याय करत नाही. तुम्ही जेव्हा तयार होता तेव्हाच चमत्कार घडतो आणि आता तो क्षण जवळ आला आहे. दिवाळीनंतरचा काळ म्हणजे नवी ऊर्जा. त्यामुळे या काळात तुमचं मन, घर आणि विचार सकारात्मक ठेवा. कोणतीही नकारात्मक चर्चा, भांडण, वाद या सगळ्यांपासून दूर राहा, कारण हीच ती गोष्ट आहे जी तुमचं नशीब थांबवू शकते. जेव्हा तुम्ही शांततेने, विश्वासाने आणि संयमाने पुढे जातात तेव्हा विश्व तुमच्या बाजूने उभं राहतं. या काळात तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर मिळेल. फक्त संयम ठेवा.
या काळात जर कोणी तुमच्याशी वाईट वागलं तरी प्रतिउत्तर देऊ नका, कारण कर्माचं चक्र आता त्यांच्या दिशेने वळणार आहे. तुम्हाला फक्त स्वतःचं मन शांत ठेवायचं आहे. दिवाळीनंतरचे हे काही आठवडे तुमच्या जीवनात खूप मोठे वळण घेऊन येतील. तुम्हाला काहीतरी असं मिळेल जे तुमच्या कल्पनेच्या पलीकडचं असेल. पण ही जादू टिकवण्यासाठी एकच मंत्र, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. कुंभ राशींच्या लोकांनो, हा काळ तुमच्यासाठी नशिबाचं द्वार आहे. फक्त पैसा, सन्मान आणि शांतता सगळं मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावर श्रद्धा ठेवा. दिवाळीनंतर तुमच्या आयुष्यात जे बदल येणार आहेत ते कायमचे असतील. दुःख संपेल, आनंद सुरू होईल, पण त्या एका गोष्टीपासून कायम दूर राहा, म्हणजे नकारात्मक तक्रारी आणि भीती. कारण जसं विचार तसं नशीब. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. आणि मग पहा, कुंभ राशी खऱ्या अर्थाने होईल मालामाल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हो, माझं नशीब नक्कीच बदलणार आहे असे टाईप करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कुंभ राशीच्या जीवनात दिवाळीनंतर सुरू होणार आहे सुखाचा नवा अध्याय. नशिबाची दारे उघडलेत, पण लक्षात ठेवा, नकारात्मक विचार आणि तक्रारींपासून कायम दूर राहा. विश्व तुमच्या बाजूने आहे, फक्त श्रद्धा आणि संयम ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. आणि कमेंट बॉक्समध्ये कुंभराशी होणार मालामाल असं नक्की टाईप करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांनाही या शुभ बातमीचा लाभ मिळेल. आपल्या राशींचं नशीब उजळत राहो अशी शुभेच्छा देऊन मी आता निरोप घेते. पुन्हा भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एका नव्या चमत्कारासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.